jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
राज्यात गुन्हेगारी वाढली असून राज्यातील वेगवेगळ्या भागात खून, मारामाऱ्या, दरोडे, लूटमार यांसारख्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली. किरकोळ वादातून तरुणाच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू मारून त्याच्या खुनाचा प्रयत्न केल्याची घटना पर्वती दर्शन भागात घडली. या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली आहे. आदेश काळे असे अटक केलेल्याचं नाव आहे. अमित काळे असे गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. याबाबत महिलेने पर्वती पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार महिलेची मुलगी घरातून निघून गेली होती. मुलीला पळून जाण्यास आरोपी आदेश काळेने मदत केल्याचा संशय महिलेला होता. याबाबत महिलेचा पुतण्या अमितने आरोपी आदेशला जाब विचारला होता. सोळा जुलै रोजी त्यांच्यात वाद झाला. वादातून आदेशने अमितच्या डोक्यात सिमेंटचा गट्टू मारला. मारहाणीत अमित गंभीर जखमी झाला. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी आदेशला अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदे तपास करतायत.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी jaihindmaharashtra news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.